नमस्कार गुरुजी. गुरुजी, माझा प्रश्न असा आहे की जे लोक आजकाल बरंच म्हणजे जेवण बनवताना काही नवीन स्त्रिया ज्या आहेत, नवीन बाया ज्या आहेत, ते काय करतात, पीठ उरलेलं गोळा असा फ्रीजमध्ये ठेवतात. तर त्याच्याने काही म्हणजे असं असं मी एका जणांनी मला सांगितलं होतं, त्याच्यामुळे काही त्याला पिंड असं मानलं जातं, जो गोळा काढला जातो, तर हे खरं आहे का? याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? किंवा त्याच्यामुळे काही घरामध्ये भूतबाधा वगैरे काही असं होऊ शकतं का?
झालं का तुझं?
हां.
पहिली गोष्ट अशी आहे, पिंडे पिंडे मतीर भिन्ना, कुंडे कुंडे नवम पया. कोणताही एक विचार जो आहे ना, हा तुझा जो विचार आहे की असं केलं तर असं होऊ शकतं का, हा जो तुझा विचार आहे, हा जो तुझा विचार आहे पहिला प्रथम तो मान्यवर आहे, मान्यवर आहे. पिंड म्हणून त्याच्याकडे पाहण्याची दृष्टी जी आहे ती वेगळी आहे आणि पिठाचा गोळा म्हणून त्याच्याकडे पाहण्याची दृष्टी वेगळी आहे. पिठाचा गोळा म्हणून पाहण्याची जी दृष्टिकोन जो आहे तो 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 निर्विकार आहे. त्याच्यात हे विषय नाही आहे. पिंडाचे, कुंडाचे, अंगठ्यावरून द्यायचे, तिळाचे, अमक्याचे, धमक्याचे, दरबारच्या काडीचे, श्राद्धामध्ये वापरायचे, हे जे काही आहे ते विषय याच्यात त्याच्यात नाही आहे. पिंड बनवण्यामध्ये एक विशिष्ट प्रक्रिया असते पिंड, आणि विशिष्ट प्रक्रिया असून त्याचे विशिष्ट मंत्र असतात त्याचे. आणि हे मंत्र म्हणून तो जर कधी पिंड बनवला तर तो पिंडरूप झाला. आणि मुळात हिंदू धर्म संस्कृती आहे, हिंदू धर्म संस्कृतीप्रमाणे ते सगळं आहे. सगळं भूत बाधा घरात ठेवलं ते प्रेत पिशाच्च ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना, त्या आज अस्तित्वात नाही. त्या खोट्या आहेत असं पण म्हणत नाही, पण त्यांचं जे तंत्र आहे ते तंत्र अवगत असणारे जे लोक आहेत ते आजच्या मितीला नाही आहेत. आणि ते जर तंत्र अवगत नसले तर तो निव्वळ पिठाचा गोळाच आहे. तर त्याला तुम्ही असा विचार करून मला नाही वाटत किंवा त्याला असं त्याचा असा विचार करून त्याचं हे करावं म्हणून.
ठीक आहे, धन्यवाद.